आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network, Maharashtra police news 24. देशसेवेचे बाळकडू अन कलेचा आविष्कार. रातवड विद्यालयात स्नेहसंमेलनाचा झंझावात. कॅप्टन रंधावांच्या प्रेरणेने पेटली विद्यार्थ्यांची जिद्द. माध्यमिक विद्यामंदिर रातवड येथे वार्षिक महोत्सव संपन्न. सांस्कृतिक वारसा आणि लष्करी शिस्तीचा संगम. रातवड शाळेत स्नेहसंमेलनाचे दिमाखदार उद्घाटन. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. माणगाव तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असलेल्या छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण संचालित माध्यमिक विद्यामंदिर रातवड येथे सन 2025-26चे वार्षिक स्नेहसंमेलन शुक्रवारी मोठ्या उत्साहात पार पडले. या सोहळ्याने शालेय परिसर चैतन्याने नाहून निघाला होता. कॅप्टन रंधावांचे ओजस्वी विचार कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरले. ते सेवानिवृत्त भारतीय सेना अधिकारी कॅप्टन निर्मल सिंह रंधावा यांचे भाषण. रंधावा यांनी आपल्या लष्करी प्रवासातील थरारक अनुभव सांगताना विद्यार्थ्यांना करिअरच्या विविध संधींची माहिती दिली. त्यांचे भाषण अत्यंत प्रेरणादायी आणि माहितीपूर्ण होते. ते म्हणाले की केवळ पुस्तकी ज्ञान मिळवून चालणार नाही, तर शरीराने सदृढ आणि मनाने खंबीर बनून देशाच्या सेवेसाठी सज्ज व्हा. त्यांच्या या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक नवा आत्मविश्वास आणि राष्ट्रप्रेमाची भावना जागृत झाली. प्रसिद्ध अभिनेते माननीय श्री प्रणयजी इंगळे यांनी आपल्या खुमासदार शैलीत संवाद साधत कलेचे महत्त्व विशद केले. तसेच सामाजिक चळवळीचे कार्यकर्ते व क्राईम रिपोर्टर श्री भूषण राजाराम शिसोदे यांनी सद्यस्थितीत सायबर सुरक्षा आणि सामाजिक जबाबदारी यावर भाष्य केले. तर चॅरिझम फाउंडेशनचे सदस्य श्री किशोर झेमसे यांनी समाजसेवेचा वसा कसा जोपासावा याबद्दल मोलाचे मार्गदर्शन केले. गुणवंत सत्कार. वर्षभरात विविध स्पर्धांमध्ये यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. सांस्कृतिक मेजवानी. सायंकाळी 7 वाजता सुरू झालेल्या विविध गुणदर्शन कार्यक्रमात लेझिम, कोळी नृत्य आणि सामाजिक विषयांवरील नाटिका सादर करून विद्यार्थ्यांनी उपस्थितांची दाद मिळवली. शिस्तबद्ध नियोजन. मुख्याध्यापक माननीय श्री संतोष डी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली शालेय मंत्रिमंडळ आणि शिक्षक वृंदाने कार्यक्रमाचे चोख नियोजन केले होते. या सोहळ्याचे अध्यक्ष डॉक्टर परागजी वसंतराव पिंपळापुरे यांनी विद्यालयाच्या प्रगतीचा गौरव केला. साहित्यिक माननीय श्रीमती अश्विनीताई मुजुमदार यांनीही आपल्या साहित्यातून जीवनमूल्य मांडली. उद्या शनिवार दिनांक 27 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजून 15 मिनिटाला आकर्षक आनंद यात्रा दिंडी आणि वेशभूषा स्पर्धा पार पडणार असून यामध्ये संपूर्ण गाव सहभागी होणार आहे. Maharashtra Police News 24 साठी क्राईम रिपोर्टर, रायगड जिल्हा, भूषण सिसोदे.